नमस्कार मित्रांनो, आपल्या Dnyandeep Marg चॅनलवर खरं तर तुमचं सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतोय. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती नेहमीच शेतकऱ्यांच्या विषयी असलेल्या वेगवेगळ्या योजना, त्या संदर्भातील व्हिडिओ, असे अनेक व्हिडिओ घेऊन येत असतो. आपला मेन उद्देश चॅनलचा म्हणजेच आपल्या गरीब जनतेसाठी अतिशय महत्त्वाच्या योजना कशा प्रकारे त्यांना माहिती होईल आणि त्यातून ते कशा प्रकारे लाभ घेईल, हाच आपल्या चॅनलचा उद्देश. आणि अशातच एक अतिशय महत्त्वाची योजना जी आली ती म्हणजेच आपल्या राज्यातील अपंग म्हणजे दिव्यांग मुलांसाठी स्वतः त्यांना काहीतरी स्वतःच्या पायावरती उभा राहण्यासाठी वेगळा व्यवसाय करता यावा यासाठी राज्य शासनाने त्याकडे लक्ष दिले. खरं तर महाराष्ट्रात divyang मंत्रालय उभा करणारं हे महाराष्ट्र पहिलं राज्य असणारं ठरलं देखील आहे. परंतु एकीकडे महाराष्ट्र दिव्यांगांना नवीन नवीन योजना देतं, तर महाराष्ट्रातील दिव्यांगांना अजूनही त्या योजनेचा तिथपर्यंत लाभ पोहोचत नाही, कारण अपुरी माहिती आणि अपुरं प्रशासनाचे नियोजन यामुळे अशा माहित्या पुरत नाही. परंतु ही एक नवीन योजना जी महाराष्ट्र शासनाने आणली ती अतिशय चांगली योजना. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला आता ही योजना काय आहे, कशी आहे, सविस्तर माहिती मी पुढे देणार आहे. त्यासाठी अर्जही करायचा आणि तो कुठे करायचा किंवा नेमका कसा करायचा, त्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागेल, हे सविस्तर मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवरती सांगणार आहे. तर मित्रांनो, खरंच तुम्ही दिव्यांग असेल तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला हा अर्ज व्यवस्थित फिल करता येईल, व्यवस्थित भरता येईल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अपंगांपर्यंत पोहोचू द्या, कारण प्रत्येकालाच या व्हिडिओला बघून त्यांचा अर्ज करता आला पाहिजे किंवा त्यांनी अर्ज केला पाहिजे आणि त्यांनाही याचा लाभ भेटला पाहिजे. त्यासाठीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या अवती होईल तेवढ्या ग्रुपला शेअर करा. तर चला आपण बघूया. तर मित्रांनो, काय करायचं तुम्हाला, सर्वप्रथम क्रोम ओपन करून मी तुम्हाला जी ई तुमची रिक्षा आहे त्या साईटवरती, ई व्हेकल या साईटवरती तुम्हाला जायचं आणि तिथून तुम्हाला हा अर्ज दाखल करायचा. खरं तर तुम्हाला ही साईट कुठे उपलब्ध होणार नाही, त्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये याची वेबसाईट देखील दिली आहे, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही हा अर्ज भरू शकता. तर मित्रांनो, भरल्याच्या नंतर आता मी तुम्हाला कसा भरायचा हे माझ्या मोबाईलवरती किंवा तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती कसा भरायचा किंवा तुमच्या लॅपटॉप असेल, PC वगैरे, तुमचं कॅम्प्युटर कसा भरायचा हेच महत्त्वाचं सांगेल. तर ओपन झाल्याच्यानंतर बघा मित्रांनो, क्रोम ओपन झाल्याच्यानंतर तुम्हाला असं एक डॅशबोर्ड दिसेल. डॅशबोर्ड दिसल्याच्यानंतर तुम्हाला थोडं त्याला झूम करायचं आणि बॅक टू होमवर जायचं. काहींना डायरेक्टली ओपन केल्यानंतर असं पेज दिसेल. हे पेज दिसल्यानंतर जे आता मोबाईलवरती भरणार आहे त्यांनी काय करायचं मित्रांनो, इथे तुम्हाला तुमचं क्रोम ओपन केल्यानंतर उजव्या साईडला 3 डॉट किंवा असा ॲरो दिसतो. तर हा ॲरो दिसल्यानंतर याच्यावर क्लिक केलं तर तुम्हाला अशा प्रकारे या ठिकाणी तुमचं डेस्कटॉप साईट दिसेल, तर ही ऑन करून ठेवायची, मी जशी मी केलेली आहे, कारण फॉर्म व्यवस्थित भरला जाईल. अशा प्रकारची ही वेबसाईट चालू झाल्याच्यानंतर तुम्हाला हे व्यवस्थितरित्या अशा प्रकारचे या वेबसाईटवरती फोटो वगैरे तुमची जी ती रिक्षा वगैरे भेटणार आहे त्या सविस्तर दिसणार आहे. तर चला आपण बघूया. तर मित्रांनो, इथं रजिस्ट्रेशन ऑब्लिक लॉग इन यावरती तुम्ही जर पहिले रजिस्ट्रेशन केलं असेल, फॉर्म भरला नसेल किंवा नवीन असाल तर इथे क्लिक करायचं. आता इथे क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला एक असा डॅशबोर्ड ओपन होईल, असं पेज ओपन होईल. आता असं पेज ओपन झाल्याच्यानंतर इथं तुम्हाला तुमचा चालू असलेला मोबाईल नंबर टाकायचा आणि लक्षात घ्या, एका मोबाईल नंबरवरून एकाच फॉर्म भरला जातो, त्यामुळे तुम्ही तुमचा चालू नंबर इथे टाकायचा. हाच तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आहे. तर येथे नंबर टाकल्याच्या नंतर सेंड OTPवरती क्लिक करायचं. आता हे सेंड OTPवरती क्लिक केल्याच्या नंतर आता एक OTP येतो. हा OTP आल्याच्या नंतर तुम्हाला हा OTP इथे जशाला तसा भरायचा. आता मला OTP आला तर हा OTP मी इथं जशाला तसा भरला. सबमिट केल्याच्या नंतर हे माझा असा फॉर्म ओपन झाला. आता मी हा फॉर्म माझा काहीरित्या भरून ठेवलेला आहे. तर असं तुम्हाला हे पेज ओपन होईल. तर हे पेज तुम्ही तिथं OTP टाकल्याच्या नंतर ओपन होईल. ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं, तुम्हाला येथे तुमचं संपूर्ण नाव मागेल, तुमचं संपूर्ण नाव एका खाली एक, वरती तुमचं खाली वडिलांचं सरनेम, त्याच्यानंतर तुमच्या आईचं नाव, इथं तुमचा डेट ऑफ बर्थ मागतं ते, तर हे डेट ऑफ बर्थ टाकायचं. त्यानंतर तुमचा फोटो, सिग्नेचर, फोटो आणि सिग्नेचरचं त्यांनी सांगितलं 3 KB ते 30 KBपर्यंत सिग्नेचर पाहिजे आणि 15 KB ते 100 KBच्या दरम्यान तुमचा फोटो पाहिजे. त्याच्यानंतर तुमचं जनरल काय आहे ते टाकायचं, ईमेल ॲड्रेस लागेल, तुमचा ब्लड ग्रुप कोणता आहे ते टाकायचं, तुमची कॅटेगरी कोणती आहे. तुम्ही जर जनरलमध्ये असाल तर तुम्हाला तुमच्या कास्टचे या ठिकाणी सर्टिफिकेट अपलोड करायची गरज नाही, परंतु तुमचं जर कास्टमधून असेल तर त्या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट लागेल, त्याची साईज 10 ते 500 KBच्या दरम्यान असणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, इथे हे एक सायकल आहे, हे तुमच्या गाड्या आहेत, रिक्षा, तुम्हाला कोणती रिक्षा लागते. आता इथे 3-4 टाईपच्या रिक्षा आहे. ही बघा, मी थोडं झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही एक स्टेपची रिक्षा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला जर आणखीन दुसऱ्या गाडी बघायची असेल तर ही एक आहे, ही ट्रान्सपोर्टची, समजा तुमचा मालवाहतुकीचा दुकानाचा ट्रान्सपोर्ट. त्याच्यानंतर ही फ्रूट वगैरे विकण्यासाठी आहे, त्यात रॅक वेगवेगळ्या पद्धतीचे फिट केलेले आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, शेवटचे आईस्क्रीम वगैरे विकण्याची. आता तुम्हाला जी लागते ती तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही मॅरिड आहे की अनमॅरिड हे देखील इथं अपलोड करायचं. त्याच्यानंतर तुम्ही जर विवाहित असेल तर तुमच्या पार्टनरचं नाव त्या ठिकाणी टाकायचं. त्यांचं त्या ठिकाणी नाव टाकल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या पालकाचे नाव टाकायचे, तुमच्या सहाय्यकाचे नाव, तुम्ही ज्याच्या मदतीने काम करता ते बी टाकू शकता. त्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा. त्यानंतर रिलेशनशिप जनरल विथ ॲप्लिकंट म्हणजे अर्जाच्या पालकांसोबतचे जे नाते तुमचे वडील वगैरे, भाऊ बहीण, तुमचा आज नवरा बायको इत्यादी टाकायचे. त्यानंतर तुमचं क्वालिफिकेशन, शिक्षण काय झालं ते टाकायचं. तुमचा सध्याचा तुमचा निवास पत्ता जो तुम्ही आधार किंवा तुमच्या मतदान कार्डावरती आहे तो टाकायचा. आणि तुमच्याकडे डोमिशियल सर्टिफिकेट आहे की नाही, हे असणे आवश्यक आहे मित्रांनो आणि ते तुम्हाला लागेलच. नॅशनॅलिटी बरेचसे जण म्हणतात डोमेसाईल सर्टिफिकेट नसलं तर काय काय रहिवाशीवर जमू शकतं आहे का? तर कन्फर्म डोमेसाईल असणं आवश्यक आहे. रहिवाशीवर जमू शकतं एवढं काही कन्फर्म सांगता येत नाही. या डॉक्युमेंटची साईजसुद्धा तुम्हाला 10 ते 500 KBपर्यंत लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा पत्ता जो आहे तो पत्ता निवडायचा आहे, पोस्ट, राज्य, तुमचा विभाग निवडायचा आहे आणि विभाग निवडल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा तालुका, गाव आणि पिनकोड टाकायचा आहे. आणि हे सेम टू ॲड्रेस जसं असेल तर सेम टू ॲड्रेस करायचा, नसेल तर तुम्ही पत्ता आणखी वेगळा चेंज करू शकता. तुमच्या पॅन कार्डवर, आधारवरती वेगळा पत्ता असेल आणि आता राहत असेल तर वेगळा, तर तिथे तसं तुम्ही दाखवू शकता. आता तुमच्याकडे निवासी असल्याचा पुरावा, तुमच्याकडे पुराव्यासाठी ड्रायव्हिंग लायसन लागेल, राशन कार्ड किंवा वोटर ID किंवा पासपोर्ट जो असतो तो, इलेक्ट्रिकल बिल किंवा प्रॉपर्टी टॅक्स रेसिपिट एवढी इत्यादीपैकी एक लागत आहे, ते असणं आवश्यक आहे. वोटर ID सर्वांकडे असतं, इलेक्ट्रिकल बिल पण असतं, तर दोन्हीपैकी एक तुम्ही या ठिकाणी येस करून त्याच्यावर क्लिक करून त्याचा पुरावा म्हणून तुम्ही ते दाखवू शकता. आता दाखल्याच्या नंतर तुम्हाला इथं शो म्हणून बटन आहे, हे तुमचं अपलोड झालं की नाही त्याच्यावरती तुम्ही क्लिक करून देखील बघू शकता. अशा प्रकारे आता मी हे बघा, इथं माझं ओपन होत नाही आहे कारण मी अपलोड केलेलं नाही. इथं लगेच आहे माझंही अपलोड. हे बघा, मी माझं दाखतं इथं निवडणूक ओळखपत्र वगैरे म्हणून त्याच्यावरती तुम्हाला अशा प्रकारे शो म्हणून येत आहे. ते जेव्हा शो नाव येत, जेव्हा केव्हा येतं की जेव्हा तुमचं अपलोड झालेलं आहे, तुम्ही व्यवस्थितरित्या तेच सर्टिफिकेट अपलोड केलं की नाही हे बघण्यासाठी ते, नाहीतर काय काय करते ऑप्शनमध्ये राहतं पॅन, तिथं डाउनलोड ॲड्रेस प्रूफ आणि तिथं करतात दिव्यांग प्रमाणपत्र अपलोड. याच्यासाठी तेच केलं की नाही त्याच्यावरती अपलोड केल्यानंतर शोवरती जाऊन बघायचं. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्याकडे अपंगाचं सर्टिफिकेट आहे का हे याच्यावरती येस करायचं. या ठिकाणी येस म्हणून इथं येस करायचं. अशा पद्धतीने येस केल्याच्या नंतर तुम्हाला ते दिव्यांग सर्टिफिकेट अपलोड करायचं. त्याच्यानंतर तुमच्याकडे UDID number आहे का, परमनंट आहे की टेम्पररी हे तुम्हाला येथे क्लिक करून सांगायचं. तर माझं परमनंट, मी परमनंट टाकलं. त्याच्यानंतर UDID certificate टाकायचं, त्या नंबर. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी सर्टिफिकेट UDID प्रमाणपत्र हे अपलोड देखील करायचं. त्याची साईज देखील 500 ते 10 ते 500 KBच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्या दिव्यांगत्वाचं जे टक्केवारी आहे ती किती टक्के नेमकी हे टाकायचं. त्यानंतर तुमच्या दिव्यांगाचा प्रकार हे 21 प्रकार इथे दिले आहे. लोकोमोटर, त्यानंतर लेप्रोझी म्हणजे कुष्ठरोग निवारण मुक्त, मेंदू पक्षाघात, शारीरिक वाढ खुंटणे, स्नायू विकृती वगैरे, हल्ला, आम्ल हल्ला पीडित, पूर्णतः अंध, अंधदृष्टी, कर्णबधीर, भाषाद्वेष. तर अशा प्रकारे तुम्ही हे तुमचे दिव्यांगत्वाचा प्रकार, कॅटेगरी हे चॉईस करून या ठिकाणी तुमचे दिव्यांग क्षेत्र कोणते, तुम्ही वन लेग, वन आर्म वगैरे तुमचं किंवा तुमचं या ठिकाणी पोलिओ वगैरे काय असेल ते या तक्त्यामध्ये तुम्ही फिल करायचं. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुमचे रोजगाराची स्थिती एम्प्लॉईज आहे की अनएम्प्लॉईड हे तुम्हाला चॉईस करायचं. म्हणजे तुम्ही स्वतः व्यवसाय करू इच्छिता, करू शकता की दुसऱ्यावर अवलंबून आहे ते टाकायचं. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, राज्य शासनाचे किंवा सरकारी कर्मचारी आहात की नाही हे निवडायचं. त्याच्यानंतर तुमच्याकडे राशन कार्ड कोणतं आहे, APL, BPL किंवा अंत्योदय यापैकी एखादा आहे की आणखीन माहीत नसेल तर हे नाही करू शकता तुम्ही, त्याला बी काही हरकत नाही आहे, परंतु जे आहे ते टाका. त्याच्यानंतर तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे, सहजासहजी 2.5 लाखाच्या खालीच असणं आवश्यक आहे. तर हे तुम्हाला दाखवणं, कारण ज्यांचं 2.5 लाखाच्या खाली उत्पन्न आहे त्यांनाच हे भेटणार आहे. त्याच्या मी अटी आणि शर्ती सगळं तुम्हाला देणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला ID proof म्हणून या ठिकाणी तुमचं एक ओळखपत्र म्हणून driving licence, PAN card, ration card, voter ID, Aadhaar card, passport किंवा मनरेगाचं जॉब कार्ड वगैरे यांच्यापैकी एक घ्यायचं आणि हे देखील अपलोड करायचं. जो तुम्ही पत्ता वरती टाकला त्याच पत्ता असणारं ID proof म्हणून हे अपलोड करायचं. तर बऱ्याच जणांकडे आधार कार्ड असतं किंवा पॅन कार्ड बी आहे, वोटर कार्ड पण आहे आणि राशन कार्ड बी आहेच किंवा मनरेगा जॉब कार्ड देखील काही काहीकडे असतं, कारण दिव्यांगाकडे पण भरपूर जणांकडे नसतं ते जॉब कार्ड, परंतु ज्यांच्याकडे आहे ते ते पण टाकू शकतात. आणि याचीसुद्धा साईज 10 KB to 500 KBच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. आता तिसरी गोष्ट, तुमचं आयडेंटिटी प्रूफ म्हणजेच तुमचा ओळख क्रमांक जो आहे, ID proof तुम्ही अपलोड करणार आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर बँकेचं डिटेल या ठिकाणी भरून द्यायचं. तुमचं नाव, account number, bank branch name, IFSC code आणि तुमची ब्रांच शाखेचे नाव आणि ब्रांच कोड. तर अनेकांना ब्रांच कोड माहीत नसतो मित्रांनो, तर सहजासहजी ब्रांच कोड हा तुमचा IFSC code हा शेवटची 4 ते 5 अंक असते, हा देखील ज्यांच्याकडे ब्रांच कोड नाही त्यांनी टाकला तरी चालेल. आणि त्यानंतर तुमचं पासबुक द्यायचं, पासबुक अपलोड करायचं, फ्रंट पेज ज्याच्यावर IFSC code वगैरे सविस्तर लिहिलेलं आहे, तुमचं नाव वगैरे, अकाउंट नंबर ते अपलोड करायचं. त्याच्यानंतर महत्त्वाचं मित्रांनो, ॲप्लिकंट ॲप्लिट्यूड म्हणजे अर्जदारांना एक प्रतिज्ञापत्र अपलोड करायचं. आता हे प्रतिज्ञापत्र नेमकं कोणतं अपलोड करायचं हेच सर्वांना आहे. तर इथं बघा क्लिक here म्हणून एक काही निळ्या कलरचं तुम्हाला एक लिहिलेलं दिसतं आहे, तर त्याच्यावरती क्लिक करायचं, तिथून तुम्हाला प्रतिज्ञापत्र अपलोड होईल. आता ते प्रतिज्ञापत्र अपलोड झाल्याच्या नंतर तुम्हाला ते प्रतिज्ञापत्र फिल करायचं व्यवस्थित, त्याला भरून घ्यायचं, तुमचा नाव टाकायचा, दिनांक टाकायचा आणि ते सुद्धा अपलोड करायचं. त्याच्यानंतर मित्रांनो खाली आहे तुम्ही कोणता व्यवसाय करण्यास इच्छुक आहे, तर तुम्ही खाद्यपदार्थ, किरकोळ किंवा स्वतंत्र व्यवसाय, ट्रान्सपोर्ट बिझनेस, वाहतूक, अदर इत्यादी करू शकतात. आपला स्वतंत्र व्यवसाय असल्यावर आपण स्वतंत्र करू शकता किंवा अदर पण करू शकतो. आता तुम्ही काही पण करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला खाली ॲटोमॅटिकली डिक्लेरेशन म्हणजे तुमचा फॉर्म फिल झालेला येईल. त्याच्यानंतर मित्रांनो ह्या सर्व टर्म अँड कंडिशन याचेच तुम्ही पात्र आहात की नाही हे सविस्तर वाचून घ्यायचं. तुमचं वय 18 ते 55च्या दरम्यान असणं आवश्यक आहे. तुमची 40 वर्ष म्हणजे 40%पेक्षा जास्त डिसॅबिलिटी सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणे आवश्यक आहे. आणि काय काय लागतं, तुमचे उत्पन्न 2.5 लाखाच्या खाली पाहिजे, 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे.
कसे जिल्हानिहाय घोषणा, दिव्यांगाचे प्रमाणपत्र, हे ते सविस्तर तुमचं हे कशा भेटणार आहे, काय भेटणार आहे, याच्या सविस्तर अटी शर्ती वाचणं झाल्याच्यानंतर इथं R term and condition accept केल्याच्यानंतर सेव्ह ॲज ड्रॉप म्हणून तुम्हाला सेव्ह करायचं. आता हे सेव्ह ॲज ड्रॉप केल्याच्यानंतर हे ऑटोमॅटिकली सेव्ह होईल. सेव्ह झाल्याच्यानंतर मित्रांनो तुमची ही सविस्तर माहिती सगळी सेव्ह होईल. तुम्ही पुन्हा मागे बी गेले तर ही माहिती डिलीट होणार नाही. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला सबमिट करायचं. सबमिट केल्याच्यानंतर हे सबमिट होईल. आता मी माझे काही डॉक्युमेंट अपलोड केले नसल्यामुळे ते सबमिट होणार नाही, परंतु तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचं आहे तर तुम्हाला फोटो वगैरे तिथं अपलोड करावे लागेल. त्याच्यानंतर इथं सबमिटवर केल्यानंतर असं हे सबमिट होईल. सबमिट झाल्याच्यानंतर तिथं एक मित्रांनो ऑप्शन येईल तुमची PDF वगैरे आणि तुमचा फॉर्म वगैरे एक मेसेज येईल तुम्हाला, त्यावरती तुमचा एक रजिस्ट्रेशन नंबर येईल. हा रजिस्ट्रेशन नंबर जो असेल तो तुम्हाला जपून ठेवायचा आहे. त्यावरती तुम्ही तुमच्या फॉर्मचे स्टेटस बघू शकता, तुमचा फॉर्म नेमका कुठपर्यंत आला आहे हे वगैरे देखू शकता. अशा प्रकारची ही माहिती मित्रांनो. तर ही माहिती जास्तीत जास्त दिव्यांग मुलांसाठी, अपंगांसाठी पोहोचत राहा, कारण सविस्तर सगळ्यांना याचा फायदा झाला पाहिजे अशी आपली अपेक्षा आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.